नमस्कार, मी जयश्री तुमचं माझ्या या छोट्याशा व्लॉगमध्ये स्वागत करते आहे. तर खरं तर आपण रेसिपी व्लॉग चालू केले आहेत, तर त्याला खूप छान प्रतिसाद येतोय, त्यासाठी खूप खूप thank you. तर बघा, आज तुमच्यासाठी मी फणसाची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर हे फणसाची रेसिपी मला सुद्धा जमली नव्हती. 3-4 वेळेस फर्स्ट टाइम मी जेव्हा ट्राय केलं होतं तेव्हा मला 3 वेळेस माझा हा जो ट्राय आहे तो फेल गेला होता. त्यानंतर बघा फणस कसं कापायचं, तर फणसाला फार चीक असतो, तर तो हाताला चिपकल्यानंतर निघतच नाही. मग त्याआधी आपण हाताला तेल लावून घ्यायचं, मगच फणस कापायला घ्यायचं. विळीलाही तेल लावावं लागतं थोडं. त्यानंतर आपण कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे, तर आपल्याला हे जे फणसाचे आपण तुकडे काढलेले आहे ते कापून यामध्ये घालायचे आहे. अशा प्रकारे जर आपण असं डायरेक्ट ओपन ठेवलं तर ते काळे पडत असतात. तर बघा, यामधले बऱ्याच बायकांना किंवा बऱ्याच तायांना प्रश्न पडतात की याच्यातले जे बी आहे ते भाजीमध्ये वापरायच्या का? तर हो, आपण यामधल्या बिया ज्या आहेत ते वापरू शकता. अगदी छान शिजून होतात आणि त्याची टेस्ट अप्रतिम लागते. तर बघा, हे सगळे फणस मी एकदा पाण्याने धुवून घेतलं होतं आणि 1.5 ग्लास पाणी टाकून 3 शिट्ट्या घेतलं होतं. तर आता ते झालेलं आहे आणि भाजीची तयारी सुद्धा मी केलेली आहे, तर ती प्रोसेस तुम्हाला कळेलच. तर आता मी वाफ काढते आहे. 3 शिट्ट्या झाल्या आहेत कुकरच्या.
पाणी किती टाकलं?
1.5 ग्लास.
आता आपल्याला हे तळायला घ्यायचंय, तर मी डायरेक्ट टाकते आता तळायला. थोडं नाजूक आहे, खाली पाणी सुद्धा येतं, आपण जरासं करून घेऊ. बघा, इथं तेल ठेवलेलं आहे मी, हे डायरेक्ट आपण तळायला. इकडनं दाखवा, ते नका दाखवा. तर बघा, हे मी आता काढून घेते. आणि हे जे आहे ना, तर हा जो गर आहे आणि याच्यामध्ये बी असते, तर आपण जे पिकलेले गरे खातो ते हेच असतं आणि जे आजूबाजूचं असतं ते फेकून देतात, ते हे असतं. पण खरी टेस्ट भाजीला याच्यामुळेच येते. तर हे जे आहे ना, थोडंसं असं लेअर लेअर फरांसारखं दिसतं. हे बघा, असे लेअर लेअर असतात, तर खरी चव तर याचीच लागत असते. तर आता हे सगळे तळून घ्यायचे आपल्याला. मग तुम्हाला दाखवते की तळायचे कसे, आपल्याला कसे तळायचे. तर आपल्याला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे. तर चला, कशी करून घेते मी दाखवते. तर बघा, सुरुवातीला मी जरा तेल पण गरम होतं म्हणून मग 2 पीसच टाकले आणि बाकीचं हे थोडंसं गर्दा पडला. आता हे तळून झालंय, आता याला काढून घेते. अगदी थोडंसं नॉर्मल आपल्याला ब्राउनिश बनवून घ्यायचंय. आता मी हे जे आहे हे काढून घेते. मसाला पण मी वाटून घेतलाय. तर मसाल्यामध्ये काय काय घेणार आहे ते सांगणारच आहे तुम्हाला, पण आधी आपण हे तळून घेऊ, मग नंतर मसाला बनवून आपल्याला यामध्ये टाकायचंच आहे. ते खूप गरम आहे, मी यामुळे चाळणीनेच टाकते.
तर आपल्याला सगळे असे गोल्डन क्रिस्पी बनवून घ्यायचे. तुम्हाला या ताटामध्ये दिसत असेल, या ताटामध्ये जसे बनवले आहेत ना गोल्डन क्रिस्पी, हे बघू शकता, असे आपल्याला बनवून घ्यायचे. हे सगळे तळून घेते. तर यामध्ये आता कांदा, लसूण, अद्रक, एक टोमॅटो, खोबरं आणि खसखस घेतलेली 1 चमचा, 3 वेलदोडे आणि 4 मिरे घेतले, 4 लवंग घेतले बस, आणि एवढंच घेतले आणि खोबरं घेतले कोरडं. तर आता याच्यामध्ये मी हळद घातलेलं आहे, ते सगळं वाटून घेतलं होतं आणि यामध्ये आता हळद घालायची आहे. आता परत याच्यामध्ये आपण तिखट घालून घेणार आहोत. तर हे खूप जास्त तिखट आहे म्हणून 2च चमचे मी घालते. आणि त्यासोबतच आपल्याला घालायचं आहे हा चिकन मसाला आहे, हा चिकन मसाला आहे, तर तो मी चिकन मसाला यामध्ये घालते. तर 1-1.5 चमचा आपल्याला घालायचा आहे.
तर यामध्ये थोडं तेल जास्तच वापरलं जातं, त्यामुळे चव येते भाजीला. तर बघा इथं हा मसाला आहे तो परतून घेते आहे. तर परतताना थोडंसं आपल्याला हा मसाला जास्त वेळ परतावा लागतो, कारण मी यामध्ये जे जे पण सामुग्री वापरली आहे ती सगळी कच्ची वापरली आहे. कांदा आपण एरवी भाजत असतो, पण आता यावेळेस भाजलेला नाहीये, म्हणजे नेहमी मी भाजतच नाही या भाजीला, डायरेक्ट कच्चच वापरत असते. तर बघा थोडा वेळ जास्त लागतो पण छान टेस्ट येते, नक्की करून बघा अशा प्रकारे. तर शिजून झाले तर मग आता यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालून पातळ करून घ्यायचंय. तर थोडं थोडं मला दोघी बाजूला सांभाळायला थोडा वेळ होत होता, पण काही नाही, भाजीची टेस्ट अगदी अप्रतिम झाली होती. तर आपण जे उकडलेलं पाणी आहे तेच यामध्ये घालणार आहोत आणि एक्स्ट्राचं पाणी सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, म्हणजे जसं तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर खरं तर आहे ना ही भाजी थोडीशी घट्टच चांगलं लागत असते. तुम्ही जर खूप पातळ केली तर त्याची टेस्ट थोडी कमी होते. तर करताना थोडी ही घट्टच ठेवावी, म्हणजे छान टेस्ट येते. तर जे तळलेले फणस आहे तर यामध्ये घालून घेते मी आता. तर जे सगळं मी तळलं होतं तर ते पूर्ण यामध्ये घालते आणि बाकीची काही होती तर ती माझ्या मुलांनी खाल्ली 4-5 तुकडे, कारण त्यामध्ये थोडं मीठ टाकून जर खाल्लं तर इतकी छान टेस्ट येते, तर मुलांना फारच आवडतं. तर मग त्यांनी ते तसं खाल्लं. आणि यावेळेस काय झालं ना, मी कापताना थोडंसं म्हणजे सांभाळून कापलं ना, तर मग थोडंसं ते ओपन राहिलं होतं. तर पुढच्या वेळेस नक्की सांगते कापताना काय काळजी घ्यावी, म्हणजे हे एकदम उलत नाहीत सगळे शिजल्यानंतर. तर नक्की ही टिप मी तुम्हाला पुढच्या वेळेस सांगणार आहे. ना ह्यावेळेस ही सुद्धा टिप आहे की कापताना जे वरचं आपण मधलं जे देठ कापतो ना, तर ते पूर्ण न कापता त्याला थोडीशी लेअर राहू द्यायची, जसं की नखा एवढी लेअर राहिली तरी चालेल. त्यामुळे काय होतं, हे शिजल्यानंतर ते जे तुकडे आहेत फणसाचे ते तुटत नाही. तर ह्या वेळेस कसं झालं, माझं थोडं लक्ष विचलित झालं होतं, म्हणजे मुलं होती माझ्याजवळ, ते म्हणत होते मला कापू दे मम्मी, पण मला भीतीच वाटत होती, म्हणून मग ते थोडंसं कापताना माझं थोडंसं इकडे तिकडे झालं आणि मग ते जे आहे ते उलतात आहे, म्हणजे शिजल्यावरती ते जे ज्याचे पीस आहेत याचे फणसाचे ते उलटलाय. मग ते शिजवताना म्हणा किंवा तळताना म्हणा वेगवेगळे झालेत, पण काय तर भाजीमध्ये गेल्यानंतर तर काही समजतच नव्हतं, पण भाजी एकदम टेस्टी झाली होती. तर बघा अशी शिजायला टाकली आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं बस फक्त. आणि आपल्याला 15 नाही 10 मिनिटासाठी मी ठेवली होती. 10 मिनिटासाठी आपल्याला लो फ्लेमवरती ही शिजवून घ्यायची, म्हणजे छान टेस्ट येते. तर ही भाजी मी कुठून शिकली, तर मी तर राहते महाराष्ट्रामध्ये आणि परत आम्ही म्हणजे तिकडं कोकणामध्ये वगैरे कधी गेलो नाही. तर माझी मैत्रीण आहे, तर ती नेहमी फणसाची भाजी टिफिनला आणायची आणि आम्ही तेव्हा रूमवरती राहत होती, म्हणजे मी ज्या तर रूमवरती राहिल्यानंतर असं घरचं काही खायला भेटल्यानंतर फारच छान वाटायचं आणि ती ही भाजी आणायची फणसाची. तर आम्हाला एवढं आवडली होती माझ्या रूममेटला आणि मला खूप जास्त आवडली होती. तर आम्ही तिला विचारलं होतं कसं बनवता, काय बनवता, तर तिने आम्हाला सांगितलं होतं की असं बनव तसं बनव. तर त्यानंतर घरी गेल्यानंतर मी एकदा ट्राय केलं होतं, पण तेव्हा काही मला जमली नाही. त्याच्यानंतर लग्न झालं माझं, त्यानंतर तिचा फोन वगैरे यायचा, तर तेव्हा मी तिला परत विचारलं की का गं तू फणसाची भाजी कशी बनवली होती, काय बनवली होती. तर तेव्हा परत ट्राय केला, परत चुकली होती. मग म्हटलं चला ठीक आहे अजून ट्राय करू. 2-3 वेळेस ट्राय केल्यानंतर भाजी मला इतकी परफेक्ट जमते आणि चवीची छान होते आणि आमच्या घरामध्ये सगळ्यांना खूप आवडते. आणि जे व्हेजिटेरियन आहे त्यांच्यासाठी हे नॉन व्हेज सारखीच लागते, अगदी अप्रतिम. ज्यांनी नॉनव्हेज सोडलं असेल किंवा त्यांना खायची इच्छा होत असेल तर तुम्ही बिनधास्तपणे फणसाची भाजी खाऊ शकता. तुम्हाला अगदी म्हणजे वाटणार सुद्धा नाही की तुम्ही फणसाची भाजी खाल्ली म्हणून. टेस्ट वाईज आणि त्याचे टेक्स्चर वाईज सुद्धा अप्रतिम, म्हणजे तसंच वाटतं की हे नॉनव्हेजच आहे. तर बऱ्याच जणांना पाहिल्यानंतर असं वाटतं अरे बापरे, भाजी मध्ये काय आणलं, नॉनव्हेज आणलं का काय. तर मुलांनाही टिफिनमध्ये मी दिलं ना तेव्हा तर असंच झालं होतं फर्स्ट टाइम. तर मी त्यांना नेक्स्ट टाइम दिलं तेव्हा मी सांगितलं की कोणी विचारलं तर सांगायचं की फणसाची भाजी, कारण स्कूलमध्ये अलाऊ नसतं नॉनव्हेजसाठी. तर मग कसं असं दिसल्यानंतर तर बाकीच्यांना थोडं शकच येतो की काय पाठवलं म्हणून. तर बघा आपली भाजी रेडी झालेली आहे. तर मी थोडी सुकीच ठेवलेली आहे कारण आम्हाला पोळीसोबत अशी खायला आवडते. तर बघा भाजी शिजलेली आहे आपली. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली तर कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर अजून छान छान रेसिपीसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शिजताना बघा गॅस अगदी लो फ्लेममध्ये ठेवायचा, मसाला जळू द्यायचा नाही, त्यामुळे भाजी अगदी छान शिजते आणि टेस्टही छान येते. जेवढी मीडियम गॅसवरती भाजी शिजेल ना तेवढी छान चवीची होते. तर चला भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तर सबस्क्राईब करायला विसरू नका.